अजय राजेंद्र मोहन अरोरा, प्रभाग क्रमांक दहा क, अपक्ष उमेदवार. येणाऱ्या पंधरा तारखेला मतदानाचा दिवस आहे. माझी विनंती आहे, तुम्ही सगळे मतदान करा. आणि प्रभाग क्रमांक दहा क मध्ये टोटल पाच उमेदवार आहेत. पहिला उमेदवार भाजपचा आहे, दुसरा शिंदे सेनाचा आहे, तिसरा उबाठाचा आहे, चौथा आम आदमी पार्टीचा आणि माझा पाचवा नाव आहे. तर तुम्ही मला मतदान देऊन प्रचंड मताने विजय करा, ही माझी विनंती. माझी निशाणी आहे बॅट, सचिन तेंडुलकर. अं, प्रभाग क्रमांक दहा म्हणजे अं, सचिन तेंडुलकरचा पण टी शर्ट आपण बघितला असेल, अं, ते पण दहा नंबरचा आहे, त्याच्या हातात बॅट असते आणि मी या प्रभागाचा सचिन तेंडुलकर आहे. समोर ब्रेटली आहे. तुम्हाला जे करायचं तुम्ही विचार करून करा, कारण की ब्रेटली टाकले तर ऑस्ट्रेलिया जिंकणार हे तुम्ही लक्षात घ्या.
काय नागरिकांना आवाहन करणार जे शेवटी मतदार
हे बघा, तुम्ही राजा आहे, तुम्ही राजा निवडताना तुम्ही लक्षात घ्या की त्याची क्वालिटीज बघा. राजाचं काम काय असतं तुम्हाला माहिती आहे, प्रजासाठी त्याचं प्रजाचं ऐकणं आणि त्याला समाधान देणं. आता तुम्हाला असं माणूस पाहिजे जे मोबाईल उचलणार नाहीये तर तुमची प्रॉब्लेम आहे, ते मला काय प्रॉब्लेम नाही त्याच्यात. शेवटी नुकसान तुमचं आहे. म- देवाने मला चांगली बुद्धी दिली आहे, त्याचा धन्यवाद. आणि माझ्याकडे भरपूर कामं पण आहे, पण त्या कामात काही अडथळे येत येते म्हणून मी तुमच्यासाठी या मत निवडणूकमध्ये उभा आहे. तर तुम्ही तुम्ही विचार करून तुम्ही निर्णय घ्या.
मतदानाला काय आपण सांगणार? पंधरा तारखेला मतदान आहे, याविषयी आपण काय सांगणार?
विनंती काय करणार आपण?
हे बघा, तुम्ही असा असा माणूस असा माणूस निवडा की जे तुम्हाला पाच वर्ष तुमच्या सोबत राहणार आहे. कारण कसं आहे माहिती आहे का, एकदा सोळा तारीख गेली मग ते जे माणूस आहे जे तुम्ही निवडला ते तुमचे संपर्कात राहणार का नाही हे तुम्ही विचार करा. समजा ते तुम तुमचं तुम्हाला तुमचा विचार नाही करणार आहे आणि तुम्ही ओळखा ना, तुम तुम्ही स्वतः एवढे विद्वान आहे, तुम्ही ओळखा त्या त्याच्याकडे काय आहे त्याची. आज मोबाईल, त्याला आज मोबाईल लावा तुम्ही, तुम्हाला सगळं कळून जाईल. त्याला सांगा माझ्या घरी येऊन मला फक्त भेट, कशासाठी, मला मतदान पाहिजे, बघ बघा कधी येतो तो. तर ते काय आहे ते तुमचा निर्णय.
जास्त जास्त लोकांनी आपल्याला मतदान करण्याचे आवाहन करा.
हे बघा, आता ही अं, माझं वय आहे एक्कावन्न वर्ष. तर आज मी ते जे काम तुमच्यासाठी करू शकतो ते मी जेव्हा छप्पन वर्षाचा होईल तेव्हा तेवढं काम करू शकत नाही, हे तुम्ही लक्षात घ्या. मला काम करायचं म्हणून मी असं सांगतो, नाही करायचं तर काय ते सत्तर ऐंशी पर्यंत मी तुम्हाला अं, केडा बनायचं काय त्याला काय म- मतलब नाही आहे ना. सो माझं काय म्हणणं आहे, तुम्ही यावेळेस थोडा माझ्याबद्दल विचार करा. माझा फोन नंबर आहे सगळीकडे, माझे चार ऑफिस आहे. एक आहे सिडकोमध्ये, एक आहे कॅनॉट सॉरी कॅनॉट प्लेसमध्ये, एक आहे एन फाईव्हला दशमेश हॉटेलच्या बाजूला, एक आहे एन सेवनला. एन सेवनला पण अनिल जयस्वालचा ऑफिस आहे, त्याच्या बाजूचाच घेतला आहे मी, आणि एक आहे एंडो वर्ल्डच्या जवळ. तुम्ही तिकडे संपर्क साधा. तुमची काय अं, तुमचं सांगायचं सांगा आम्हाला. आम्ही फक्त हे हे म्हणायचं आहे की सात आठ गाड्या माझी फिरते, त्याच्या पाठीमागे पण नंबर आहे. तुम्ही आम्हाला एकदा बोलून बघा.
नंबर दाखवा तुमचं काय आहे लोकांना कॉन्टॅक्ट करण्यासाठी.
हे बघा, माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव पाचशे पंधरा दोनशे पंचावन्न. तर तुम्ही हे नंबर लक्षात ठेवा आणि तुम्ही फोन करून मला तुमचे जे काही प्रश्न आहे विचारा या निवडणुकीबद्दल किंवा तुमचे काय अं, समस्या आहे. पण ते समस्याचं मी तुम्हाला एक सांगतो, मला माझ्याकडे आता कोणताही पद नाही आहे आणि मी निवडणुकात फार म्हणजे मला वेळ कमी आहे, तर ते आपण करू, कारण की मी सत्य तुम्हाला सांग सांगू लागलो. तर तुम्ही काय करा, निवडणुकाविषयी काय प्रश्न आहे तर तुम्ही मला ऑफिसवर येऊन विचारा, आपण त्याला पुढे नेऊ. धन्यवाद.
ओके.
सर, बारा तारीख रैली जो निकल.